अचलपूर तालुक्यात पिठोरी अमावस्येच्या पाडव्याच्या दिवशी अर्थात पोळाकरिता PATHROT येथे द्वारकाच्या नंदीबैलाची मिरवणूक निघते. रासेगाव येथील गाढवांना सजून त्यांचे पूजन होत असतानाच बेजल गावात बैलाऐवजी वृषभमाता गायीची मिरवणूक गावातून वाजत गाजत निघते व मांसाहाराची भोजन पूर्ण वर्ज्य असते. संपूर्ण वऱ्हाडात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी खाण्यापिण्याचा अर्थात कर साजरा करण्याकरिता ओळखल्या जाते. मांसाहार खवय्ये कोंबड्या बकऱ्यावर ताव मारत असताना बेजल गावात गोमातेचे गावातून वाजत गाजत भजनी मंडळींच्या दिंड्यांसह मिरवणूक काढून शीतला माता मंदिर परिसरात सामूहिक भोजनाचा कार्यक्रम सुरू असतो. सध्या हयातीत असलेल्या बुजुर्गाच्या सांगण्यानुसार पूर्वी प्लेगच्या साथरोगाने ग्रामस्थांचा मृत्यू होत असे. शीतला मातेच्या दृष्टांतावरून करीच्या दिवशी गोमातेच्या पूजनाचा कार्यक्रम सुरू करण्याचा आदेश झाल्याने कर साजरी न करता गायीचे पूजन केले जाते. परिणामी गावातील कुणाच्या घरी मांसाहारी भोजन होत नसल्याचे सांगितले. या दिवशी गावातील प्रत्येक लेकबाळ आपल्या माहेरी येते. मांसाहारीसारखी रोगराई, दुष्काळी संकटे, नैसर्गिक आपत्ती, भ्रष्टाचार, समाजघातक अनिष्ट प्रथांच्या नायनाटासाठी पाडव्याच्या ब्रह्ममुहूर्ताला हातीकाठी अथवा पळसाची डहाळी व ताट वाजत मारबत काढण्याची प्रथा PATHROT परिसरात कायम आहे. सोबत दुपारी ठराविक मोहल्ल्यातील एका बैलाला सजवून वाजत गाजत गावातून मिरवणूक काढली जाते. त्या सजवलेल्या बैलास द्वारकाचा बैल म्हटले जाते. स्थानिक गावात पाच बैले वेगवेगळ्या मोहल्ल्यातून निघतात. या परंपरेस शंभरपेक्षा जास्त वर्षे झाली. गावोगावी बैलाचा पोळा भरत असताना गावाच्या वेशीवरील मारुतीच्या पारावरील तोरणाखाली बैलाचे पूजन करून घाट लावल्या जाते. मात्र बैलासोबत गाढवांनाही तोरणाखाली उभे करून त्यांचीही सन्मान करण्याचा अनोखा प्रघात रासेगाव येथे आहे. स्थानिक गावाच्या भोई समाज बांधवांनी उपजीविका गाढवावर निर्भर असल्याने वर्षभर ओझांच्या भारा वाहणाऱ्या भारवाहक गाढवाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गाढवांचाही पोळा भरवला जातो. संपूर्ण वऱ्हाडात एकमेव गाढवांचा पोळा भरत असल्याने अचंबित वाटण्यायोग्य आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.